मंडळी, आपण वरती हे वडाचं झाड आहे बघा मोठं, आणि हे इथे गोरक्षनाथाचं मंदिर आहे. तर मंडळी, इथे तुम्ही बघू शकता निसर्गाची कलाकृती कशी आहे. वडाचं झाड आहे आणि त्या झाडामध्ये बघू शकता तुम्ही गणपती तयार झालेला आहे. आता पेंट दिलेला आहे, पण हे नॅचरली तयार झालेलं आहे बघा. तर हे बघू शकता तुम्ही, ही गोरक्षनाथाची मूर्ती आहे. तर मंडळी, हेच ते ठिकाण जिथे बसून गोरक्षनाथांनी तपश्चर्या केलेली आहे. आणि इथे जर महिला जर येत असतील ना, तर त्यांनी दुरूनच दर्शन घ्यावे असा बोर्ड देखील लावलेला आहे. त्यामुळे विनंती आहे की जर महिला देखील येत असतील तर त्यांनी इथूनच दर्शन घ्यावे, आत गाभाऱ्यात जाऊ नये. तर मंडळी, आपण आता अर्ध्यापर्यंत आलो आहे आणि आपली हालत थोडी डाऊन झालेली आहे. पण इथले महाराज आहेत ते रोज खालच्या मंदिरातून वरच्या मंदिरापर्यंत जातात चालत ह्या मार्गे आरतीसाठी. म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे, रोज अपडाऊन करत आहेत. तर मंडळी, तुम्ही बघू शकता आता आपण परत गडावरती आलोय, पूर्ण घामाने भिजलोय. पण इथला नजारा तर बघा की राव, नजारा फक्त बघा. एवढ्या उंचावर आता आपण आलेलो आहे आणि नजारा खरंच इथनं खूप चांगला आहे बघा.